लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण एक खास क्षण पाहणार आहोत. जीवाला आता मोठं यश मिळालेलं असतं, त्याला फंडिंग मिळालंय आणि आनंदाने तो घरी येतो. उत्साहाने नंदिनीकडे वळून तो म्हणतो, नंदिनी, मला फंडिंग मिळालंय. हे ऐकताच नंदिनीच्या चेहऱ्यावर आनंद फुलतो. ती हसून म्हणते, अहो जीवा, काय सांगताय? खूप छान बातमी सांगितलीत. तिच्या डोळ्यांमध्ये अभिमानाची चमक दिसते. त्या गोड क्षणी दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. मग जीवा आपलं मन मोकळं करत नंदिनीला म्हणतो, नंदिनी, मला आता आयुष्यात खूप पुढे जायचंय. यावर नंदिनी हळुवारपणे उत्तर देते, नक्कीच जाल आणि तुम्ही जिथेही जाल ना, तुमची बायको कायम तुमच्या मागे उभी असेल. हे ऐकताच जीवा हसतो आणि प्रेमाने म्हणतो, मागे नको, सोबत हवी असते. तेवढ्यात दोघांना उमगतं की ते अजूनही एकमेकांच्या मिठीत आहेत. हलकासा संकोच निर्माण होतो आणि ते बाजूला होतात आणि याच भावनिक क्षणी हा प्रोमो संपतो. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम, जिथे नाती घट्ट होत जातात, प्रेम खुलतं.